नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. बैलगाडा क्षेत्र हा नेहमीच वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत असतो. कधी बैलगाडा शर्यतीमध्ये बैलांना इंजेक्शन दिल्याची चर्चा होते, तर कधी अंधश्रद्धा असलेल्या लिंबू मिरचीची चर्चा होते. दुसऱ्याचा बैल कमी पळावा यासाठी काही तंत्रमंत्रांचा उपयोग करत एकामेकांच्या बैलाच्या खाली लिंबू फेकणं ह्याची नेहमीच बैलगाडा क्षेत्रामध्ये चर्चा होत असते. मात्र बैलगाडा शर्यतीमध्ये जेव्हा सुट्टी होत असताना, म्हणजे बैल जेव्हा शर्यतीमध्ये सोडत असताना एका तरुणाचा व्हिडिओ हा जोरदार व्हायरल होतो आहे, ज्यामध्ये हा मुलगा लपून छपून दुसऱ्या बैलाच्या खाली लिंबू फेकताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. हा मैदान हा व्हिडिओ कुठला आहे हे माहिती नाही, मात्र अजिंक्य नावाचं कुठलं तरी एक मैदान आहे, त्या मैदानामधला हा व्हिडिओ असल्याचं देखील बोललं जात आहे. या तरुणांच्या अशा कृत्यामुळे बैलगाडा क्षेत्रामध्ये एक खळबळ उडालेली आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये असं काही घडतं का यावरती देखील वेगवेगळ्या चर्चा पाहायला मिळत आहेत. मात्र लोकांनी कमेंट करत या तरुणाला अत्यंत चांगल्या भाषेत उत्तर देखील दिलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कृत्य हे बैलगाडा क्षेत्रामध्ये घडू नयेत आणि हा तरुण नेमका कोण आहे आणि त्यानं असं का केलं या संदर्भात देखील खुलासा होणं गरजेचं आहे..